जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. तुम्ही बाजून हा व्हिडिओ बघू शकता.
माझ्या हातामध्ये ID card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. ID card परत करायला चाललोय.
पूर्ण व्हिडिओ बघा हा. काय म्हणत आहे दादा ते.
का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही, कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त ID card किंवा हे फक्त नोकरी नव्हती, हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता.
बघितला? अरे कसे नराधम लोक असन, मनुवादी, जातीवादी. आमचा शोषित, पीडित, वंचित समाजातला, बहुजनातला व्यक्ती बाहेर देशात नोकरीला लागतो, एखाद्या चांगल्या कंपनीत लागतो आणि पुण्याच्या कॉलेजमधला जो प्रिन्सिपल म्हणा, ते कॉलेज म्हणा, तो म्हणतो का आमच्या कॉलेजमधला नाही आहे हा. अरे म्हणजे त्या कॉलेजला असं वाटतं, त्या कॉलेजमधल्याला असं वाटतो की हा खालच्या जातीचा आहे. कास्ट पाहून याला असं सांगितलं का हा आमच्या शाळेतला, कॉलेजमधला नाही आहे विद्यार्थी. अरे कसं रे? ह्याच कारणामुळं जातीवाद निर्माण होऊन राहिला, ह्याच कारणामुळं भेदभाव निर्माण होऊन राहिला आणि तुम्ही म्हणता जातीवाद नाही. म्हणजे आमच्या खालच्या जातीतील लोक हे वरती गेले पाहिजे नाही, खुर्चीवर बसले पाहिजे नाही. तुम्हाला असं वाटते आताही आमचे टाय, आमचे बुट चाटले पाहिजे, पाय चाटले पाहिजे, असे मनुवादी लोक आहे. आणि वर्णव्यवस्थेत तुम्ही अजूनही बनलेले आहात मनुवादी सवर्णांनो. आमचा लेकरू जरासं समोर काय चाललं ते तुमच्या डोळ्यात जळून राहिलं, त्या कारणामुळं आमच्या लेकराला आयडेंटिटी कार्ड वापस द्यायला लागून राहिलं कंपनीला. अरे तुमची औकात नाही आहे, तुमची औकात नाही आहे बाहेर देशात प्रदेशात काम करायची, तुमची औकात नाही आहे, तुमच्यापाशी बुद्धी नाही आहे, तुमची औकात नाही आहे. त्या कारणामुळं त्या मुलाची नोकरी सोडा लागून राहिली आणि त्या मुलाला आयडेंटिटी कार्ड नोकरी कंपनीत वापस द्यायला लागून राहिलं. अरे बाजूनं म्हटलं कंपनी दिसून राहिली, त्या मुलाची कंपनी दिसून राहिली, त्या पोराची कंपनी दिसून राहिली आणि ती कंपनी किती आलिशान असन आणि हेच मनुवाद्याच्या डोळ्यात जळून राहिलं. त्याला असं वाटलं का आमचे लेकरं ढोरं चारून राहिले, गुरं ढोरं चारून राहिले आणि एक दलिताचा पोरगा, एक नीच जातीतला पोरगा बाहेर देशात जॉब करतोय चांगल्या मोठ्या कंपनीत. हे तुमच्या डोळ्यात जळून आलं ना मनुवादी, ह्या कारणामुळे तुम्ही जातीवाद करून राहिले आणि आमच्या लेकराची नोकरी खाल्ली तुम्ही.
अरे नोकरी गेली तर काय गेली, पण एक आहे, जातीवाद अजून तर आहेच ना. बाबासाहेबांचा विचाराचा हा लढा आहे, बाबासाहेबांनी दिलेला जो उपकार आहे ते विसरू नका. आणि आमच्या लेकराला तुम्ही नोकरीहून लात मारायला लावली. आ? अरे कसे रे तुम्ही मनुवादी? तुमची औकात नाही आहे ना बाहेर देशात प्रदेशात नोकरी करायची? तर एका खालच्या जातीचं पोरग बाहेर देशात नोकरी करतो, हे तुम्हाला जळून राहिलं, हे डोळ्यात भरून राहिलं. आ? अरे बाबासाहेबांचे लेकरं आहे आम्ही, घाबरणार नाही. तुम्हाला काय वाटते? अरे त्याच्या मेहनतीनं तो माणूस गेला समोर, त्याच्या मेहनतीनं, लगननं त्यानं काय मेहनत केली असन, तो माणूस जो पोरगा बाहेर देशात कंपनी जॉब करतो, आणि एखाद्या कंपनीवाल्यानं पुण्याला फोन लावून विचारतो, पुण्याला सांगतो, विचारतो, पुण्यातल्या प्रिन्सिपलला, कॉलेजला विचारतो का हा जो व्यक्ती आहे हा तुमच्या कॉलेजमधला आहे का? आणि कॉलेजचे व्यक्ती, कॉलेजमधले जे अधिकारी कर्मचारी तिची जात पाहून त्याला एकच म्हणते का नाही, आमच्या कॉलेजमधला नाही हा, आम्हाला काही घेणं देणं नाही. मग विचार करा, जात पाहून. अरे कसे रे तुम्ही जातीवादी? अरे बाबासाहेबाच्या बळावर खाऊन राहिले आणि बाबासाहेबाचं लेकरू समोर चाललं, पाय पाय त्याचे खिसकून राहिले तुम्ही. अरे बरं वाटत नाही काय तुम्हाला का गरीबाचं लेकरू समोर गेलं पाहिजे म्हणून? कसे रे तुम्ही मनुवादी, कसे रे तुम्ही मनुवादी? बाबासाहेबाचं लेकरू जरा समोर काय केलं हे तुमच्या डोळ्यात जळून राहिलं. अबे तुमची अवकात नाही आहे काय? तुमची अवकात नाही का बाहेर देशात नोकरी करायची? तुमची अवकात नसेल ते सांगून द्या बिंदास, आमची अवकात नाही, आम्ही जळतो म्हणून, आम्ही खालच्या जातीच्या लोकांना जळतो हे सांगून द्या ना. बाबासाहेबांनी हे जातीवाद मिटवण्यासाठी खूप प्रयत्न केला. जातीवाद मिटला असन, पण तुमच्या डोक्यातला जातीवाद मिटला नाही, कारण तुमच्या डोक्यात गु भरलाय जातीवादीचा, तोंडात गु भरलाय जातीवादीचा मनुवादी. त्या कारणामुळं आमच्या गोरगरीब सुशिक्षित लेकरायला तुम्ही नोकरीवर लावू देत नाही, लागू देत नाही. आणि बाहेर देशात काय लेकरू गेलं समोरचं, तुमच्या डोळ्यात भरून राहिलं. तुमची अवकात नसल ते सांग ना, तुमची अवकात नाही आहे. आमची अवकात आहे, आमच्या बाबासाहेबाची लेकराची अवकात आहे, बाबासाहेबाचा रक्त आमच्या शरीरात आहे. त्या कारणामुळं आमचं लेकरू बाहेर देशात पोहोचलं आणि चांगल्या कंपनीत काम करू राहिलं, ते डोळ्या तुमच्या भरून राहिलं. त्या कारणामुळे सगळे तुम्ही मनुवादी आहात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे भाऊ. जय जवान, जय किसान, जय भीम, नमो बुद्धाय.